आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच राज्याच्या राजकारणातली महत्त्वाची बातमी, मात्र या जागा वाटपासंदर्भात बैठक दिल्लीत होणार आहे. महाविकास आघाडीची ही बैठक असेल. महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे नेते यासाठी उपस्थित असतील. महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा ही अंतिम टप्प्यात आहे असं कळतंय. वंचित बहुजन आघाडी संदर्भात सुद्धा आज बैठकीमध्ये निर्णय होऊ शकतो. दिल्लीमध्ये ही बैठक होणार आहे. मुख्य मुद्दा निश्चितच जागा वाटपाचा असेल. तर बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहे, कोणकोणत्या घटक पक्षातला आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाविकास आघाडीचे हे नेते असतील. ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय राऊत आणि विनायक राऊत हे दोन नेते उपस्थित असतील. काँग्रेसकडून नाना पटोले आणि अशोक चव्हाण हे दोन ज्येष्ठ नेते उपस्थित असतील. तर राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील हे दोन नेते उपस्थित असणार आहेत. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून अपडेट्स घेऊया. शिवाजी, जागा वाटपाचा मुद्दा तर निश्चित आजच्या चर्चेत असेल, या व्यतिरिक्त बैठकीतले कुठले मुख्य मुद्दे असतील?
साधारण जागा वाटप हे कोणत्या निकषावरती होईल हे पहिल्यांदाच समोर येणार आहे. खास करून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट झाल्यानंतर हे दोन्ही पक्ष किती जागा मागतात प्रत्यक्षात बैठकीला बसल्यानंतर हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा असणार आहे वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भातील. वंचित बहुजन आघाडी आणि एम I am या दोन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये चर्चा निश्चित होणार आहे. एम I am ला इंडिया आघाडीमध्ये स्थान नसेल, मात्र गेल्या वेळेस वंचित आणि एम I am एकत्र जर पुन्हा एकदा आले तर त्याचा फटका साधारणपणे कशा पद्धतीने इंडिया आघाडीला बसू शकतो यावरती नक्कीच मंथन या बैठकीमध्ये होणार आहे.
हम्म
त्यामुळे शरद पवार हे नेहमीच आग्रही असतात की प्रकाश आंबेडकर यांना सोबत घेतलं पाहिजे, मात्र प्रकाश आंबेडकर खरंच येण्यासाठी उत्सुक आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं इंडिया आघाडीचे नेते हे प्रकाश आंबेडकर यांच्याबाबत निश्चितपणे चर्चा करतील, त्यांना कोणकोणत्या साधारण जागा दिल्या जाऊ शकतात याबद्दल चर्चा होईल. आणि प्रत्येक पक्षाच्या ए बी सी डी म्हणजे एखादा पक्षाकडे स्ट्रॉंग उमेदवार असेल तर त्याला ए ही जागा कन्फर्मली दिली जाईल, बी ही उमेदवार ज्या ठिकाणी असेल म्हणजे तो पन्नास टक्के निवडून येण्याची क्षमता आहे, शक्यता आहे, ती त्या जागेवरती विचार होऊ शकतो. तर अशा पद्धतीने या जागांचं वाटप केलं जाणार असल्याचं प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे.
जी जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.